हाय फ्रेंड्स, तर मी आलेले आहे महामेट्रो ट्रेन या स्टेशनवरती. तर बघा, हे आहे पुणे स्टेशन आणि महामेट्रोचं स्टेशन आहे हे. तर बघा इथं, चला आपण आता तिकीट काढूया. आणि इतक्या सोयी सुविधा आहेत ना महामेट्रो ट्रेनसाठी, तुम्ही सांगूच नका. लिफ्ट आहे वर जाण्यासाठी. म्हातारे माणसंसुद्धा जे की बाबा काठी टेकवीत जाऊ ते सुद्धा जाऊ शकतात. तर हे बघा, इथं बॅग चेक केल्या जातात. हे पिंपरी स्टेशन आहे पिंपरीचं. आणि इथं बा सेन्सर पण आहेत. आणि जसं कोणी काय घेऊन चाललंय का त्या ह्याच्यामध्ये, त्यासाठी बॅग चेक केल्या जातात. हे तिकीट काढत आहेत, तोपर्यंत मी शूट करते. चला म्हटलं आपल्या यूट्यूब फॅमिलीला आपण दाखवूया. हे बघा, त्याच्यातनं येतात जातात. आणि अशा सुविधा कुठे असतात हे तुम्हाला पण माहीत आहे. पुन्हा परीक्षेच्या ठिकाणी पण हे केले जातात, जिथं की बाबा बॉम्बस्फोट असं काही घेऊन जातात, काही वस्तू घेऊन जातात, त्यासाठी हे खास करून बॅग चेक केल्या जाते. यांनी बॅग ठेवलेली आहे एका इकडनं आणि त्या साईडनं घ्यायची बॅग. तर बघा, इकडनं आपली बॅग बाहेर आलेली आहे. आपण बॅग घेऊन त्यांनी निघाले फास्ट पुढी. उशीर झालेला आहे आम्हाला. आणि बघा, हे इतक्या फरशा मऊ आहेत ना, इतकं खाली घसरून पडण्याची शक्यता आहे, म्हणून मी खूप दमाने चालायला ना. काही ट्रेन गेली आहे आमची एक मिनिटासाठी, कारण मी खूप दमाने एकदम हळूहळू चालत होते, कारण मला वाटायचं मी कुठंतरी घसरून पडल, त्यासाठी माझं चाललं होतं. आणि ही त्या साईडनं ट्रेन चाललेली आहे तिकडे उलट्या दिशेला. तर बघा, एक मिनिटाकरता उशीर झाला, असू द्या, उशीर झाला तरी चालेल, पण आपली सेफ्टी खूप महत्त्वाची आहे. एकदा जे आपल्याला काय झालं तर ते पुन्हा भरून पहिल्यासारखं होत नाही आहे. कारण मला स्वतःलाच जास्त माहिती आहे, मी खूप दवाखाना केलेला आहे आणि खूप मला आजार पण आहेत. अँड्रोमॅटिक सिस्ट पेशंट आहे मेन म्हणजे मी, त्यासाठी मला खूप काळजी घ्यावी लागते. आणि हे बघा, लिफ्ट आहे. आणि माझ्यासारख्या पेशंटला खूप इथं सुविधा आहे आणि माझी सोय झाली, खूप मला आनंद झाला आहे महामेट्रो ट्रेन फिरून, कारण सगळ्या सोयीसुविधा आहेत इथं. आणि मला जास्त पायऱ्यावरती चढल्या की जमत नाही, त्याला पण त्रास होतो प्रत्येक गोष्टीला, त्यासाठी लिफ्ट आणि सगळ्या सोयी आहेत महामेट्रो स्टेशनला. काही वर बघा तुम्ही, इथं आपल्याला कुठं जाणार आहे बस हे सांगतात. आणि आता मी फायनली बसलेले आहे महामेट्रो ट्रेनमध्ये आणि फुल ए सी आहे, त्यामुळं मी तोंडाचं सोडलेलं नाही, कारण खूप मला थंडी वाजती. हे पण मला अँड्रोमॅटिक सिस्ट आजारामुळेच होतं आहे. हे सगळे माझ्या मागं जे आजार लागले ते फक्त अँड्रोमॅटिक सिस्ट पेशंट असल्यामुळे त्रास होत आहे. आणि हे बघा, असे कास्त आहेत, पूर्ण बाहेरचं एरिया दिसतं एकदम उंच, असं वाटतं आपण विमानानेच चाललात, विमानाने प्रवास करायला.
कारण वरनं खिडकीतनं आपण बाहेर पाहिलं तर सेम तसं वाटतंय. बघा माझे मिस्टर, मी. चला म्हटलं तुम्हाला पण दाखवूया, आपण शूट करूया. हे दरवाजा आपोआप बंद होतं, सेन्सर आहेत. आणि विशेष म्हणजे इथं आवाज देतो, दरवाजा बंद आहे, दरवाजा उघडणार आहे, कुठलं स्टेशन आले. आणि वरती दरवाजाच्या वरती दिलेलं असतं. हे बघा दरवाजाच्या वरती. आणि जे स्टेशन आले ना तिथं रेड कलरमध्ये लिहिलं जाते आणि पुढचं जे येणार आहे ते ग्रीन ग्रीन दाखवते आपल्याला. जे स्टेशनला उतराय वर बघू शकता तुम्ही, इथं आहे रेड कधी आहे कलर, ते स्टेशन इथं आलेलं आहे. आणि पुढचं जे येणार आहे ते ग्रीनमध्ये आहे. दरवाजाला बी सेन्सर आहेत आणि सेन्सर असल्यामुळे काही आपल्याला एवढं भीतीची किंवा पाय जाण्याची आवश्यकता नाही. आपल्या साध्या ट्रेनमध्ये पाय जाऊ शकतो, पडलं तर खूप भीती राहते आपल्या जीवाला. तसं ह्या ट्रेनचं नाही आहे, खूप सेफमध्ये आहे. आणि याला तिकीट पण जे आपण पी एम टीनं पुण्यामध्ये फिरतो, बसला जे तिकीट आहे तेच तिकीट ह्या महामेट्रो ट्रेनला आहे. बघा बाहेरचा एरिया कसा दिसतो, एकदम सुंदर आणि खूप छान आणि एकदम उंचावरून आहे, सगळ्यात उंच आहे महामेट्रो ट्रेन, त्यामुळे सगळा खालचा एरिया दिसतो आणि छान वाटतं. तर बघा हे वरती माहिती दिलेली आहे. आणि बघा हे तुम्ही पायी जाऊ नाही, मी तुम्हाला खास करून कशासाठी दाखवायले, किती ट्रेनमध्ये आणि ते पलीकडं जे स्टेशन आहे त्याच्यामध्ये किती जागा आहे, आपला पाय जाऊ शकतो का, किती सेफमध्ये आहे. तसं आपल्या साध्या ट्रेनला नाही. हे बघा तुम्ही. आणि हे दरवाजा आता उघडलेला आहे. तर बघा हे बंद झाला, सेन्सर आहेत. आणि इतकं बघा तुम्ही वर लिहिलेलं आहे जिल्हा न्यायालय आणि आपल्याला उतरायचं आहे जिल्हा न्यायालय या स्टेशनला, कारण हे पाठीमागचे जे ग्रीन दाखवलेत नाही ते येऊन गेलेले स्टेशन आहेत आणि पुढचे येणार आहे ते दाखवलेले आहेत. तर चला जिल्हा न्यायालय या ठिकाणी आपण आलेलो आहेत. आता इथं आपल्याला उतरायचं आहे. तर बघा हे थांबलेत, चला म्हटलं तुम्हाला ते पण दाखवते मी, खालचं पण सेफमध्ये कसे उतरतात आणि किती सोपं आहे. एकदम म्हातारे माणसं सुद्धा जाऊ शकतो, वयस्कर काठी टेकवत जाणारे सुद्धा, इतकी सुविधा श केलेले आहेत. आणि बघा आपण आता जाऊया बाहेर. मी फायनली आलेले आहे जिल्हा न्यायालय या ठिकाणी पुण्यामध्ये. आणि बघा इथं पण लिफ्टवर बघा यायला जायला वरती जायला सगळे लिफ्ट आहेत. लोक सायकल सुद्धा घेऊन येणे फिरतात. सायकल आणायची असली, काही सामान आणायचं असलं, लिफ्टमध्ये आपण सेफमध्ये घेऊन जाऊ शकता. सगळ्या सुविधा आहेत इथं. पण एवढं मात्र आहे, आपण काही घेऊन जाऊ शकत नाही दुसऱ्या वस्तू.
बॅग चेक केल्या जातात प्रत्येक ठिकाणी, कोणी आणू शकतं काय करण्यासाठी, त्यामुळे त्या अशा वस्तू. लिफ्ट आहे हो का, लिफ्टनं आम्ही चाललो. हे बघा पटरी कशी आहे, हे रेल्वेची पटरी दाखवते मी तुम्हाला, कारण साध्या रेल्वेच्या पटरी वेगळ्याच राहतात आणि महामेट्रोची पटरी वेगळीच राहते आहे. तर ही जिल्हा नाही, कृपया पीली रेषा से पीछे खडे रहे, म्हणजे ही रेष जी आहे ना याच्या अलीकडंच उभा राहायचे, पुढे उभा राहायचं नाही. त्यांनी प्रत्येक ठिकाणी हे पिवळ्या रेषा टाकलेल्या आहेत. आणि रामवाडे या ठिकाणी हो का, हे बघा महामेट्रो ट्रेन आलेली आहे. आणि ह्यांना वाटतंय माझं लक्ष नाही आहे, माझं लक्ष आहे. आणि आता ते मला आवाज देत आहेत, तर बघा तुम्ही, चल म्हणतात. मग मी बसले फायनली ट्रेनमध्ये. फ्रेंड्स, आपण फायनली आलेलो आहोत पुणे स्टेशनवरती. आणि बघा आता पुणे स्टेशनकडे चाललेलो आहेत. आणि तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि इथं प्रत्येक ठिकाणी तिकीटही चेक केलं जातं आपलं. आणि बघा आता हे तिकीट घेऊन पुढे गेलेत, मी मागं राहिले. आणि तुम्हाला ते पण दाखवते ना, तिकीट नाही दाखवले तर तिथनं पिवळी पट्टी अशी बाहेर येते ना, आपल्याला अडवलं जातं. आता तर बघा तसंच झालं माझं, मला अडवलं. हे आलेले आहेत फायनली पुणे स्टेशनवरती आम्ही आलेलो आहेत. इथं महामेट्रोचा प्रवास संपलेला आहे फ्रेंड्स आपला. तर नक्की चला, बाय बाय.